साठवण तलावासाठीचा संघर्ष पेटला, सहा ते सात एस टी महामंडळाच्या गाड्याही फोडण्यात आल्या, युवकांनी केला आत्महत्या करण्याचा प्रयत्न. केज कोरडेवाडी या गावामध्ये गेली तीस ते पस्तीस वर्षांपासून साठव साठवण तलावासाठी संघर्ष चालू आहे. केज तालुक्यातील शासन प्रशासन इथले मंत्री, खासदार, आमदार, पुढारी या साठवण तलावाच्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. असे पाहता दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोरडेवाडी येथील ग्रामस्थांनी रास्ता रोको करत मोठ्या स्वरूपाचे आंदोलन उभे केले आहे. या आंदोलनास हिंसक वळण आले असता एस टी महामंडळाच्या पाच ते सहा बसेससुद्धा फोडण्यात आल्या. हे आंदोलन गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून चालू असून लवकरात लवकर साठवण तलावाचा प्रश्न मार्गी लावण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. एका युवकाने या आंदोलन दरम्यान आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा व्हिडिओही व्हायरल झाला असून प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी अशी मागणी वारंवार केली जात आहे.
आमच्या गावच्या समस्याला म्हणजे कोरडेवाडीला आज कंटाळून मी आत्महत्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या जीवाला बरं वाईट काय झालं तर स्थानिक इथले खासदार असतील, आमदार असतील आणि सरकार असेल, त्या गोष्टीला जिम्मेदार राहील. आज अकरा दिवस झालं माझी बहीण कोरडेवाडीमध्ये बिना अन्न पाण्याचं उपोषण करते. ज्या आता दखल घ्यायला सुद्धा कुणी आलं नाही तिकडं. आज बारा दिवस झाले, आज अकरा दिवस उलटून सुद्धा साधे त्या उपोषण उपोषण करते माझ्या बहिणीकडे साधं भेट द्यायला कुणी आलं नाही, प्रशासनाचा अधिकारी आला नाही की काय चालू आहे नेमकं कोरडेवाडीमध्ये. गेले तीस पस्तीस वर्ष झालं माझं गाव आणि आम्ही सगळे संघर्ष करीत आहोत, तरी या शासनाला जाग यायला झाली. माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं ते आमदार, खासदार, सरकार गोष्टी जिम्मेदार
आपल्या माणूस आपल्याला माणूस.